नमस्कार, मी अक्कलकोट नगरपालिकाचे निवडणुकीसाठी उभारलेलं आहे नगराध्यक्षपदासाठी. मला शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या उमेदवार मिळालेले आहे. मी रईस मोहम्मद शफी टीनवाला. अगोदर माझे वडील तीन वेळा अक्कलकोटमध्ये नगराध्यक्ष होते. आता मला सध्या उमेदवारी मिळाली आहे.
पहिल्यांदा थांबले का साहेब आपण?
नगराध्यक्षाची पहिल्यांदाच थांबले, नगरसेवक होतो मी अगोदर.
बरं, ठीक आहे सर. तुम्ही आता नगर अध्यक्षपदाचा जर तुम्ही निवडून आल्यानंतर अ, नागरिकांची काय समस्या मांडणार?
आहे आपल्याकडे पाण्याची लय हे आहेत पाण्यासाठी, आणि दुसरे जे आपले स्वामी समर्थ मंदिरासाठी जे येते तर दर्शनासाठी लोक दररोज नाही नाही म्हणजे एक पन्नास साठ हजार लोक येतात. त्यांना गैरसोय लागली पाण्यासाठी, राहण्यासाठी, करण्यासाठी. ते बघू आपण पुढे. जे आपले काल सभा झाली, आमचे एकनाथ भाऊ शिंदे साहेब आले, ते ते आपल्याला सगळे आश्वासन देऊन गेलेले आहे. आपले नगरसेवक, नगराध्यक्ष आपले झाले तर आम्ही सगळे तुम्हाला करू. काय म्हणजे नगर नगरपालिकामध्ये आता जे काम चालू आहे ते सगळे चुकीचं काम चालू आहे. आणि आता सध्या आमचे नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत.
एकीकडे म्हेत्रे साहेब काँग्रेसमध्ये असताना तुम्ही नगराध्यक्ष होतो साहेब, विकासाचे कामं काय काय झाले तुमच्या?
नाही, मी नगराध्यक्ष नव्हतो, मी नगरसेवक होतो.
नगरसेवक होतो, सॉरी, नगरसेवक होतो असताना विकासाचे काम काय?
हा, काम झाले की त्या टायमाला पण काम झालेलं आहे, भरपूर काम झालेलं आहे.
बरं, यावेळी आपण काय करणार आहे सर्व अक्कलकोट?
तेच जे जे उरलेले काम आहे ते सगळे पूर्ण करून टाकू आपण.
अं, तुम्ही नागरिकांना काय संदेश देणार? आता उभारलेला तुम्ही उभारणी काय
नागरिकाला संदेश म्हणजे माझे वडील जे पहिला अगोदर केलेले आहे तेच आपण पोल उचलून तेच काम करणार आहे पुढे. आता बघा, मी जे उभारलेलो आहे, माझे वडील जेव्हा नगराध्यक्ष होते तेव्हा माझे वडील सगळ्याला घेऊन चाललेलं आहे, सगळे समाजाला काय. आणि आमची मुस्लिम समाज तर आहेच माझ्या पाठीशी, ते सोडून माझे हिंदू समाजाचे पण माझे आहे लोक, आमचे लिंगायत समाजचे लोक आहेत, हा मराठा समाजचे आहे, सगळे समाज आमच्या पाठीशी आहे असं मी एक हे आहे, मला खात्री आहे. अगोदर जे ना काँग्रेसच्या होतो मी, आता मी एकनाथ शिंदे गट शिवसेनामध्ये आलेला आहे. काय का जात पात ना बघता मला डायरेक्ट तिने मला नगराध्यक्ष तिकीट दिलेलं आहे. मी त्यांच्या लई लई आभार आहे आणि मला सगळे समाजाचा साथ आहे.
यावेळी नागरिकांनी तुम्हाला भरपूर मतांनी निवडून द्यावे.
मला जे आहे ना यावेळी नागरिकांनी भरपूर मतांनी निवडून देणार आहे आणि देते असं मला एक देवानु दे, देवापासून मला खात्री आहे.
साहेब नमस्कार, माझं नाव हनुमंत सहदेव मोरे. मी एम ए फर्स्ट इयरला शिकत आहे. तर मी अ, टिनवाला साहेबांकडे याच्यासाठी आलतो की दोन महिने झालं माझं निराधार अ, रोखलं होतं. तर ते रोखल्यानंतर मी साहेबांना म्हणलो की साहेब, जे काय असेल ते प्रशासकीय अधिकाऱ्यांना बोलून जरा आमच्या पेमेंटचं काहीतरी मार्ग लावा. म्हणलं साहेब माझ्या एका शब्दाला मान देऊन लगेच साहेबांनी जे काय प्रशासकीय अधिकारी असतील त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपल्या दोन महिन्याचा मार्ग त्यांनी मोकळे केलेला आहे. साहेबांना स्वामींच्या एवढी स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की जे काही आता साहेब करत आहेत त्यांच्या अ, कार्याला यश यावं. जे काही आता त्यांनी अ, आपल्या नगराध्यक्ष म्हणून उभारलेले आहेत नगर परिषदमध्ये, त्यांना भरभराट असं यश यावं अशी मी स्वामींच्या चरणी व मल्लिकार्जुन अ, च्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
साहेबाची तुमची कसं काय ओळख?
साहेबांची माझी सर साहेबांची माझी
हो चाचा.
साहेबांची माझी दोन तीन महिने झालं ओळख आहे सर. कारण मला माहीत आहे की आमच्या गावातले एक कमीत कमी अ, दहा ते पंधरा टक्के लोक अ, विवाहस्थळाला इकडेच येतात. तर एकदा दोनदा मी साहेबांना भेटलेला आहे याच्या आधी. तर साहेब आपलं मा अ, काम कामाची शैली म्हणजे एक साहेबांची वेगळीच आहे. कारण अक्कलकोटचे बुलंद आवाज म्हणजे टिनवाला साहेब आहेत. म्हणून मी स्वामींच्या चरणी एवढी प्रार्थना करतो की येणाऱ्या अ, नगर परिषदच्या इलेक्शनला त्यांनी नगराध्यक्ष नगराध्यक्ष होतील असं मी अपेक्षा करतो. धन्यवाद.